तू जायचं, तू जाय ना घरा, जावक लाग. समजली तुझी लायकी कळली ना तुका. आणि मी तसं नाही म्हणालो, यूट्यूबवर काही लोक ट्रोल करतात, ट्रोल अर्थात त्यांची बुद्धिमत्ता तेवढी आहे बुवा. कोणी शिवाय कुठल्याही तू यूट्यूबच्या किंवा कुठल्या विषयात जा, काही लोक, सगळेच लोक तुला चांगलं म्हणणारच नाही ना. आता तुका चांगलं म्हणणारे लोक थांबले, बाकीचे गेले गाळी घालीत तुका. ते आयोजक आहेत. हा, मोटरसायकली घेऊन येली तुझी बारीक होऊन, पण कोट आणू नाही की त्या पाऊस जातो अडकले ते. आता जाताना टेम्पो नेऊन त्यांना प्रत्येकाच्या घराकडे नेऊन सोड तरी. काय नाही ही तुझी अवस्था. कसला विचार करतोस रामय्या? घराला आणि शेताच्या मांगराला कुठले पत्रे घालूचे ते करतो. आयुष्यातली पहिली बारी अशी असत ना रे तुझी, गजराच्या आधीच लोक गेले. आणि तुझ्यावर मी आणि दानिक गावलो. हे सांगतले कोण कुत्रो सुद्धा रावाक नाही. तू स्वतःचा स्वतः काय देऊ शकत नाही, तू लोकांना थांबू शकत नाही. हो, ह्या मी पहिल्यापासून सांगितलंय. पण त्या होनबद्दल काय सांगितलं नाही. एका सद्गृस्थाने माका उत्तर दिलेला त्याचा बुवा, म्हणजे लोक किती हुशार असतात बघ. तर तुका फक्त तुझ्या माहितीसाठी सांगतोय, खरा खोटा असत तर काय तर बघ बाबा. त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या काळात होन वगैरे ही एकक वापरायचे. होन, एक होन म्हणजे सोनं, साधारण 16 चांदीचे रुपये मानले जायचे. एक होन म्हणजे 16 चांदीचे रुपये मानले जात होते. आता 1000 होन म्हणजे 16 गुणिले केले तर 16,000 त्या काळची चांदीची नाणी झाली, असं त्यांनी तो अर्थ सांगितलेला. आणि प्रत्यक्षात त्यांनी साधारण 16,000 रुपया चांदीच्या नाण्या एवढं मूल्य त्याचं. आणि मी सांगितलं 3.5 रुपये, 3.5 रुपये एका होनची किंमत. 16 त्रिक 48. येता तुका पाडो येता काय रे? जाऊ दे. अभंग घेतोय आणि भजनाची सांगता करतोय. त्याच्यानंतर माझं झालं की बुवा भारुड घेतील, कवाली घेतील, गवळण घेतील आणि भैरव घेऊन शेवट करतील.
एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी, एक प्रेम दीवानी एक दरस दीवानी. आत्मज्ञान बिंबले हृदयी, आत्मज्ञान बिंबले हृदयी, दत्त ओळखिला ठाई ठाई. मुंबईचा आवाज आहे ना. आत्मज्ञान बिंबले हृदयी, ठाई पारिखेपणा दूर केला, पारिखेपणा दूर केला. अवघा दत्तची कमला, अवघा दत्तची कमला, अवघा दत्तची कमला, अवघा दत्तची कमला, आत्मज्ञान बिंबले हृदयी, आत्मज्ञान बिंबले हृदयी. ठाई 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 नामे पावन चराचरे, नामे पावन चराचरे.
ते दत्त नाम दोन अक्षरे, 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 आत्मज्ञान बिंबले हृदयी, आत्मज्ञान बिंबले हृदयी. ठाई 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 एका जनार्दनी चंदू, एका जनार्दनी चंदू. दत्त नामाचा लागला वेदू, दत्त नामाचा लागला वेदू, दत्त नामाचा लागला वेदू, आत्मज्ञान बिंबले हृदयी, आत्मज्ञान बिंबले हृदयी. ठाई आत्मज्ञान बिंबले, आत्मज्ञान ठाई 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 दत्त ओळखिला ठाई, दत्त ओळखिला ठाई, दत्त ओळखिला ठाई ठाई.